विठूची कमाल आणि पप्पीची धमाल, विठूची कमाल आणि पप्पीची धमाल. गावच्या पार्टीच्या भूमिकेत शेखर हेमळ, नोकराच्या भूमिकेत राजेश चव्हाण, अमर अमरच्या भूमिकेत विश्वास हेमळ, शबाच्या भूमिकेत सुमित चव्हाण.
नमस्कार मंडळी, राम राम. थंडी बिंडी लागते काय? अरे आवाजच नाही, गाराटले जाम दिसत नाही ना कोण बोलतोय मध्ये. ही या गावचा पार्टी. आता गावात काम काय कमी आहेत काय? त्यांना किती काम किती काम करायला लागतं माहिती आहे काय? नुसता घर घर मारली की गेलो, मारली की गेलो. माझ्या श्यामा पोरगी पोरगी पोरगीला हाक मारून बघतो कुठे गेली ती. आता परीक्षा आले जवळ, अभ्यास करत असेल. मग श्यामा, ये श्यामा.
आले बाप्पा. बाप्पा अचानक बोलवण्याचं कारण?
अचानक का नाही, तुझा अभ्यास बिभ्यास व्यवस्थित चाललाय ना?
हो बाप्पा, उद्या तर माझा पेपर आहे आणि मी घरात अभ्यासच करते.
हो ना, अभ्यासच कर, कुठं जाऊ नको.
हो नाही बाप्पा, परीक्षा झाली चालू झाल्यापासून मी कुठेही गेलेली नाहीये.
बर, मी गावच्या कामासाठी जातोय.
हो
हा,
हो हो तुम्ही जा.
काळजी घ्या.
हो बाप्पा तर गावच्या कामासाठी निघून गेले.
आणि पप्पांना एवढंच माहिती आहे की आज परीक्षा आहे म्हणजे मुलगी माझा अभ्यास करत असेल. पण आज मला श्याम भेटायला येणार. काय गेला तरी असेल कुठे? अरे पांड्या,
हा
बाबा कामावरती गेलेले आहे.
बरं झालं गेले तर तुझा भाऊ गावलाय. काय
अरे आज माझी परीक्षा आहे, माझा उद्या पेपर आहे, मी घरातून अभ्यासच करते.
नक्की अभ्यासच ना करते आणि माझा द्यावा गाजवायला आणि हा अभ्यास करतोय.
हो, मी अभ्यासच करते. अरे असं काय बोलतो, माझा अभ्यास असतो आणि उद्या माझा महत्वाचा पेपर आहे.
होय का?
हो.
मग जा तू बिनधास्त अभ्यास कर, मी आज बघतो तुला.
हा येते पांड्या. काय करणार, बाबा तर गावात कामं त्यांची कामं खूप पडले आणि ते तर कामावरती गेले. हा अजून श्याम कसा नाही आला? बाबा याची वेळ व्हायची आणि श्याम यायचा. हा श्याम पण आहे ना, खूप वेळ करतो. किती उशीर.
काय करणार, कामं असतात.
अरे कामा असतात, माझे सुद्धा बाबा कामावरती गेले. मी काही करू, तो पांड्या नुसता टकामक टकामक माझ्यावरती नजर नेऊन असतो.
त्या पाण्याला भेटलं तरी शेतात.
अरे काय करणार, ते पांड्याला शेतात पिटवलं तरी तो घरात येऊन काय नाही काहीतरी कुसबुस कुसबुस करत असतो. आपल्या दोघांचं भेटणं त्याला बरं नाही वाटत बघ.
आता कुठे गेला सांग भाऊ.
अरे आता तो घरी आहे, पण तू किती उशीर केला मला भेटण्यासाठी?
हो, लेट झाला थोडा.
चल आपण काहीतरी गाणं म्हणूया. पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारुला पारुला हा प्रेम कहाणी.
पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारुला पारुला, पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारुला पारुला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला.
अरे पांड्या, मी बाजारात भाजी घ्यायला आले होते.
हा हा, बाजारात भाजी ही पप्पी स्वस्त देते बाजारात.
अरे नाही रे, अरे आज बाजार होता, तू तर घरी कामं करत होतास म्हणून मी बाजारात जाऊन बघते बोलले.
हा हा होय, ज्याला मला पण त्या डाऊट आला ना, ही बाजारात गेली भाजी घ्यायला का पप्पी घ्यायला गेली?
अरे पण तू इथे काय करतोय?
हा, मी पण टोमॅटो घ्यायला आलो.
तू इथे काय करतोय?
एका पप्पी पण टोमॅटो एक किलो फिरी म्हणून आलो, मला समजलं.
अरे माझे तर आता भाजी घेऊन झाले, मी आता येते.
हा हा, चला, झाली असेल तुझी भाजी घेऊन.
तुझी पण झाली असली तर तू बाजारात बाजारातून घरी ये.
हा, तुझ्याच्या पण बाजाराला पुढं हो, कडवईचा बाजार आहे, त्याच्यात पण पप्पी तुला भेटले. बाकी हा एक रिकामा माणूस. हा, येतो मी.
पांड्या, ए पांड्या, अरे गेला कुठं?
अहो आलो आलो,
अरे काय ग काम धंदा सोडून पहिला आधी इथे ये.
जरा थांबा, जरा कोंबडी घालतोय.
अरे पाय बी दुखायला लागले, आईला तुरलत तर जाऊन आलो आता मी.
अहो जरा थांबा, कोंबडी घालतोय. अहो कोंबडी घालतोय सांगतो ना.
अरे कोंबडीला अंडा बिंडा राहू दे, तू आधी पहिला इथे ये.
अहो तुम्ही एवढं घाई गडबडीत कशाला आलो? जरा कोंबडी घालतोय, मेला कोंबडा लय त्रास देतोय. अहो काल अहो कालपासून त्या कोंबडीच्या पाठी लागलाय, काय सांगू, लय मेला त्रास देतोय.
हा, झाक झाक आणि ये लवकर. गल्ला झाकून तरी ठेव.
अहो आलो नाही तर त्या कोंबड्याला पण मुरगट येतील, त्या चालगाला पण मुरगट येईल.
पतंग झोपली, ये.
आलो आलो आलो. अहो कशाला बोलावलं?
अरे जरा पाणी बिणी द्यायची पद्धत आहे का नाही?
अहो पाणी गेलं, सगळं गेलं, तांदूळ पण घेतलं, पण काय चलांग आणि तो कोंबडा
मग एका शिबाटक्यात कोंबड्याला ठेवायचा, एका शिबाटक्यात कोंबडीला ठेवायचा.
पण याला कोंबडा हुडकुडा मारतो ना त्या कोंबडी असा दिसता जाय.
आज बरोबर आहे. आज सोमवार, उद्या मंगळवार, बुधवारी कापून टाकायचा.
अरे लोको सोन्याचा कोंबडा आहे. तर बघा, तुम्हाला जर तो कोंबडा दिसला ना तुम्ही खुश व्हाल कोंबड्यावर. अहो चलांग तर आमचा असा आहे, मग गावरान कोंबडी गावरान.
होय का रे?
अहो कसं अहो कसं त्याला तांदूळच घालताय त्या आमच्या त्याला त्रास करायला लागतो.
मग त्याला टाकून ठेवायचा. बरं, आपली माझी मुलगी कुठं आहे? दिसत नाही. हा?
कोण
श्यामा, श्यामा कुठं आहे?
सामा हा? अरे मेले एवढं त्याला न्यायचं काय सांगतो?
तू मगाशी तलाम बांधलीस की कुठं कुठं कोंबडी तलाम काय?
कोंबडा नाही. पोर दिसली काय कुठं? आज पोर कुठे दिसली काय? याची याची आमच्या पाटलाची पोरगी दिसली काय कुठे?
गेली. ए शमा,
हा आली आली अहो ही अभ्यास करीत होती माझी.
काय हो बाबा?
आज पेपर होता, काय झालं काय?
एक नंबरान आली ती.
हो, काहीतरीच काय रे पांड्या बोलतो.
पहिला पेपर द्यायला तिनं आता काय सांगू.
कसला पेपर कसला होता?
अरे ह्या पांड्याचं काय ऐकतोस? मी दिवसभर अभ्यास.
सायन्स सायन्स सायन्स.
हो बाबा, ह्या पांड्याचं अजिबात काही ऐकू नका. मी दिवसभर सकाळपासून कुठेही गेली नाहीये, घरात अभ्यासच करते.
मग मी हिला प्रश्न विचारू? What is
अरे पण माझी पोरगी आहे, विश्वास आहे माझा विश्वास. तू असा काय बोलतोय?
अरे विश्वास हाय, विश्वास आहे का नंतर विश्वास येईल. विश्वास पण आहे.
तू काय बोलू नको.
अरे माझा पण विश्वास लय हुशार म्हणजे
माझी बाई अभ्यास करते, मग क्लासला जाते, क्लासला.
अरे मी सगळं कर.
काय विचारतोस काय? सांगू सांगू काय?
अहो पाचशे सांगतो तुम्ही जरा सगळं दिव्यान या, नाही तर अटॅक बिटॅक यायची बारी.
नाही नाही, घाबरायचं नाही. असं काय?
नंतर तसं काय करू नका, मी सांगतो समजून.
हा बोल.
त्याला ना एवढं पण पोरगी लय तुमची हुशार.
होय ना, मग माझी पोर आहे.
सायन्स मध्ये अहो सायन्स मध्ये लय हुशार.
काय
मी अंकाच्या बाजूला तरी आम्हाला पण सायन्स जमायचा.
होय ना? होय काय?
मग आम्ही सगळं बघत दिलं मागाशी सायन्स.
बरं बरं. होय काय?
पपईवर टोमॅटो फ्री. मागाशी बाजारात होतं, भाजीवर पण फ्री होतं. काय सांगा मग मग म्हणून विचारतोय ना तिला एक प्रश्न.
होय काय? नक्की.
बाबा, उद्या माझा खूप पेपर आहे महत्वाचा, मी जाते.
हा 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 जा बाई, तू चांगली, तू चांगला अभ्यास कर.
अरे पांड्या इकडे ये.
काय झालं?
काय पोरगी समोर बोलतोय प्रश्न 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 काय आहे तर मला तरी बोल.
हा बोलूया
हा
सगळं मी बघतो. मी तुमचा नोकर, इमानदार नोकर ना.
मग मग अरे एवढे वर्ष माझ्या इथं काम करतोय, आत्ता पगार हवाय काय? बोल बोल. उभा आहे ना?
हो दाखवून माझं पान नका घेऊन देणार किती तुम्ही?
मग
हजार रुपये द्या, पण काम करायला माझं.
नाही, चहा पाण्याला चार रुपये आणखी देतो.
हा द्या दोन रुपये, दोन रुपये
हा दोन रुपये थांबा.
गावतात का नाही?
हे एक रुपया आणि हे दोन तीन रुपये घे, बिस्किट का.
हा बाद झाले. हो तीन रुपयाचा बिस्किट. आता पाच रुपयाचा बिस्किट पुढे येतो, तीन रुपये कोणला ठेवला नाही.
बघ एक रुपयाचं चॉकलेट घे.
वय काय दोन कवर करतो, पण आपली क्षमा आहे ना, लय भारी
हा होय ना? मग
माझं लक्ष मी बाहेर गेलो होतो, पण मी सगळं भांडी बिंडी घासून तिच्यावर लक्ष ठेवायचो.
हा लक्ष ठेव, शाबास.
आपली शेवटी पोरगी आहे ती.
मग मग पाटलाच पाटलाचं नाव ठेवणार आहे ती.
मग तुमचं नाव मोठं करीत, मग आमचं खोटं नाही केलं बाद झालं, पण तुमचं मोठं करू.
मग मग हो मग लक्ष ठेवा.
हा मग या या.
मी जरा येऊ काय? काम किती आहेत मला आता, तुरत नाही आलो, पाय भर दुखायला लागले.
होय काय?
मग आता आता जातो काशात, त्या बँजोवाला आहे ना आपला, तो बँजोवाला, त्याच्याकडे जायचंय.
हा हा त्याची गाडी आहे, त्याची गाडी यायची.
होय मग पाटलाची कामं किती असतात आणि ढोलकीवाल्याकडे पण जायचंय आरवलीत आपल्याकडं.
हा होय काय? होय काय?
मग चला येऊ.
हा या.
श्याम तर अजून आला दिसत नाहीये. अरे श्याम, अरे काल तर आपल्याला पांड्याने मार्केटमध्ये बघत दिलं दिसतंय.
बोल ना. काही तर बोलला नाही ना तो.
अरे काहीतरी तो बाबांजवळ बोलत होता, हे तर नक्की मला माहिती आहे.
काय बोलला ऐकलं नाही तू?
अरे नाही ऐकलं, तो तर काहीतरी कुजबूज त्यांची चालली होती, आपल्याला तर नक्की त्याचं तरी पाहिलं दिसतंय.
चल मग फिरून येऊया आपण.
अरे हो, पण आता हे बाबांना समजलं तर.
बघू पुढचं पुढे आपण बघू. तू तुझ्या बाबांना सांग, मी डॉक्टर येतो.
हा. अरे श्याम, माझ्या एक डोक्यात आयडिया आली.
बोल ना.
तू आहे ना माझ्या घरी, मी बाबा कामावरती जाऊन येतील आणि त्यावेळेला मी बाबांना पाणी घेऊन जाईन आणि माझ्या गालाला विंचू लागला म्हणून सांगेन.
हा
म्हणून तू बाबांना विंचू लागला म्हणून सांगेन, लगेच पांड्याला बोलून तुला डॉक्टर म्हणून डॉक्टर म्हणून बोलायला सांगतील, त्यावेळेस तू ये.
चालेल चालेल.
आणि मात्र गालावरच आहे ना विंचू उतरताना फक्त तोंडानेच उतरा असं बाबांना सांग.
हो हो
हा चल तर आपण निघूया.
चल.
आरवलीत नुसतं ट्रॅफिक लागले, त्या रोड खराब करून टाकली नाही. छे, गाडीला किक मारली तर पाय दुसरायला लागला माहितीये काय? ए पांड्या,
ओ
जरा इकडे ये बघू, ते पाणी घेऊन ये.
आलो आलो.
जवळ टोपी पाटलाची आहे, मान आहे टोपीला.
हो बाबा, तुम्ही टोपी धरा.
तू आली होय?
हो
शाबास शाबास. अभ्यास कसा चालू आहे?
अभ्यास वगैरे व्यवस्थित सगळं चालू आहे.
होय ना, थांबा जरा. पांडे कुठे गेला?
हो, पांड्याला बोलवतोय.
आलो आलो.
ओ बाबा बाबा बाबा, विंचू चावला, गालाला विंचू चावला. ओ बाबा विंचू चावला.
अरे पांड्या, अरे माझ्या पोरीला विसरू चावला.
ओ बाबा विंचू चावला. अगं विंचू चावला. ओ ओ विंचू चावला.
अरे डॉक्टरला फोन कर, अरे फोन कर
ओ अगं विंचू चावला. ओ गालाला विंचू
अहो
पहिला.
चावला.
घाबरता कशाला घाबर
ओ विंचू चावला. ओ बाबा, ओ तुम्ही काय येत ऐकू नका. बाबा विंचू चावला, खरंच चढतो तो.
अरे होय खरंच बोलते,
बाबा उतरवायचं, बाबा
मी
माझी पोरगी आहे ती.
उतरवायचंय तुम्ही खरंच.
डॉक्टर बोलवतो, डॉक्टर.
अरे माझी पोरगी आहे ती.
बाबा विंचू चावला खरंच.
बस, बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
हो नाही, खरं नाही खरंच. हो चढतोय बाबा, उतरवायचं खरंच. खरंच डॉक्टर
हो ना, डॉक्टर आणलाय,
आलाय ना,
आणला आणलाय डॉक्टर.
चांगला आहे ना, चांगला आहे ना.
हा डॉक्टर
बघ नवीन नवीन डॉक्टर आले.
गेले मी गेले मी हो
होय ना, मोठी पदवी मिळतात का ना.
हो बाबा, बाबा
गेले की मी.
होय ना, मोठी.
खरंच सांगा ना बाबा, सांगा ना लवकर उतरेल
ही एलियन दिली बुद्धी.
होय होय होय.
म्हणून.
नो लेटर.
अरे काय करतोस ना, लवकर कर.
अरे ओ पाटील पण एलियन दिली बुद्धी, ही कसली एलियन दिली.
हा अरे ती होती आहे, तुला काय माहिती, शिकलास तू.
हो बाबा, हो बाबा चढतोय विंचू. हो बाबा विंचू चढतोय, लवकर उतरायला सांगा ना.
अरे आमच्या पोरीच्या तोंडाला विंचू चावलाय.
हो बाबा.
हो, पण मी तोंडाने विंचू उतरतो, तोंडाने.
काय? हो बाबा खरंच सांगा, तोंडाने विंचू तर लवकर सांगा ना उतरायला.
अरे विंचू, अरे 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 विंचू माझ्या पोरीच्या हालत बघ, विंचू उतरू दे काय तरी.
अहो तुमच्याकडे कधी डॉक्टर आला तो तोंडात विंचू उतरतो?
हो हो बाबा सांगा ना उतरायला लवकर, हो चढतोय बाबा.
हा मेला वासाला तोंडात कुठला उतरतो? हा काहीतरी गडबड नाही, काहीतरी
अरे ए पांड्या, अरे
हो बाबा,
गडबड आहे.
माझ्या पोरीच्या हालत बघ.
हो बाबा खरंच खरंच सांगा ना चढतोय.
मी पण बघतो ना हा कसा तोंडात विंचू उतरतो तो. बघू दे आता उतरी नंतर बघतो ना.
बस खाली बस, खाली बस, खाली बस.
हे हो इंजेक्शन नाही,
हो बाबा,
हो, तोंडाने उतरतो मी.
तोंडात कसा उतरतो?
अरे बाबा लवकर सांगा ना, डबा बिबा खोलता येत नाही खरं डॉक्टर
काय मला समजत नाही. हा हा फसवी पुसवीत नाही ना तोंडानच ना.
हो बाबा लवकर.
काहीतरी करतोय म्हणजे डॉक्टर हाय.
मी पण जरा जाऊन येतो.
तू कुठं जातोय?
अहो हा तोंडाने उतरतो ना, मग मला पण बघायचा हा कसा उतरतो.
हा जा जा.
हो बाबा, उतरला उतरला विंचू उतरला, विंचू उतरला.
उतरलं ना?
हो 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 डॉक्टर खूप चांगले आहेत
हो पाटील, आम्ही पहिल्यांदा जन्माला आलो.
बाबा. हे डॉक्टर खूप चांगले आहेत, तोंडाने विष लगेच उतरले यांच्यातून.
होय ना? अरे काय चांगला काय? अरे काय? अरे मुलगा तिकडे झालं तुला इंचू चावला कुठं चावला कुठं?
अहो, इंचू चावला. अहो, I, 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 I.
कुठं
अहो, वर चढतो.
अरे डॉक्टर आले आपल्याकडं.
हो, याला झालं तरी काय?
अहो, डॉक्टर, I, I, I. अहो, चावला, अहो.
हो, काय चावलं तरी काय?
तुम्ही डॉक्टर, अहो, लय भुनभुना वर चढतोय.
हो. हो, कुठं चावलाय?
अहो, इकडे चालतोय.
हो, थांबा.
अहो,
ओढतो ओढतो, तोंडावर ओढतो.
तोंडात ओढता, लवकर वडा.
हो.
काय? अहो, ह्या काय तुम्ही तोंडात ओढताव ना?
हो, तरी रुपयात नाही.
तुम्ही दुखत नाही?
हो.
तुमच्या सुईला टोकच नाही हो. त्यांच्या तोंडाला कसं टोक हो? हा? त्यांच्या सुईला टोक नाही, इकडे काढायला हो, डॅमेज डॉक्टर. हा हा अहो, हो काय एल एल बी काय ते म्हणाले मग तसलं डॉक्टर आहे, डॅमेज भुनभुन डॉक्टर.
हा डॉक्टरच आहे काय? हा हा कोण आहे कोण?
हो, मी डॉक्टर आहे.
नाव माहित आम्हाला. त्या पोरीला विचारा.
कोण आहे कोण? हा
बाबा, हा श्याम आहे आणि हा माझा बॉयफ्रेंड आहे.
बॉयफ्रेंड? ओ मनी मेली डॉक्टर कशाला? माझ्या नावाला काय बाई.
आव ना.
हा? अरे काय म्हणते बघ, काय बॉयफ्रेंड म्हणते काहीतरी.
मग मगाशी मगाशी सांगितलं गावरान चला नाही, गावरान चला नाही बसू.
हा? अरे काय म्हणते काही?
हा आता तुम्ही बघा, तुम्ही जाता ना सारखं चौऱ्यावर, आता तिकडं हात काय टाकेन.
हा? अरे गावचा पाटील, माझं नाव केवढं?
हा
हा काय लोक कालीमा पाहतात रे माझ्या नावाला.
हा
अरे रे रे, आता आता काय करायचं काय रे?
तोंडाला कालं लावायचं आणि गावात ना फिरायचं.
अरे काय करायचं काय याच?
हा करायचं.
बाबा, आम्ही लग्न करायचं ठरवलंय दोघांनी.
अरे लग्न
बघत जाऊ कसं डायरेक्ट सांगते, या अभ्यास करते ना तिकडे रूमात टाका अभ्यास.
बाई, आता काय करायचं काय?
हा करायचं का आता लग्न लावून द्यायला, दुसऱ्या काय आता तोंडाने करायचा,
दुसरा काय उपाय नाही? अरे बाई बाई, अरे मग भटजी बिटजी बोलव, काय काय कर आणि याचं लग्न लावून दे.
नाही तर मी काढतो तुमच्या तोंडाने. भटाला बोलव.
बोलो बोलो, काहीतरी कर.
अरे श्याम, बाबा आपलं लग्न लावून देत आहे. आपलं प्रेमाचं सगळं तुला लग्न.
अरे मग तू करतोस काय? हा लग्न लावायचं म्हणतो, तुम्ही काम धंदा करताव काय सांगा मला रे?
हो, आम्ही अजून कॉलेजलाच आहोत.
कॉलेजला बाई, कॉलेजला आणि आता वाचणार ग बाई. लोकांनो काय बघताव ना काय चाललंय? हा कॉलेजला चाललंय बाई, आणि लग्नाचा विषय कसं रे पाटलाचं नाव पाटा पाटील.
बाबा, काय काळजी करू नका, मुलगा खूप चांगला आहे.
भट आहे, भट वाड्यात गेलाय,
भटजी तरी ओरिजिनल आहे काय का डॉक्टर सारखा डुप्लिकेट आणला?
ओरिजिनल आहे. नाही नाही तो पण
नाही नाही, मी तसं काही करत नाही बघा.
हो का?
एकदम योग्य पद्धतीने करणार तुमचं.
अरे बाबा,
सर्व विधी झाल्या पाहिजे हो पण.
हो का?
हो हो, अगदी पद्धतशीर.
तो दादा
हो दादा.
हो बोला.
इकडे असे
हो आहे, मी मी कुठे
पुऱ्या आमच्या पोरीचे पुरे लागा.
नाही, ती तिकडे आहे म्हणून जरा बघत तिथं बोलून.
आज तुमचे भेटले वहिनी
हो, दुसरं काही नाही बघ.
नाही तुम्हाला मंगलाष्टक येतात व्यवस्थित होय ना?
नाही नाही. हो अगदी. हो, पद्धतशीर येतात बघा. हो नक्की.
अंतरपाट धरायचा, आंघोळ केले
हो धरा. हो, सकाळीच झाले, पाच वाजताच माझी आंघोळी होते.
होय का ना? आम्ही केलेली नाही ना, आम्ही कसं कोकणचे, आम्ही कोकणातले ना.
हो, उद्या उद्या कराल का?
अरे पांड्या, तू पाणीची पडली नको हो.
हो हो. हा हो.
जरा
पण एकदा लागणं लावून देस काय ती.
अंतरपाठ कोण करतो?
बाबा लय किरीम केलं म्हणा, जरा आम्हाला आहे नुसतं आम्हाला लावलं. हा पाटील फिरतोय एकदाच काय करू? हो तर मंगळसूत्र आणलो काय? हलत नाही लावली ती.
हळद लावा.
चार बायका
आता हळद एकदम करते. नको नको.
बायका हा
अरे पांड्या, रीतीप्रमाणे कर, असं काय नको. हळद बिलद लाव काहीतरी, लाव लाव.
होय
बाई, पाटलाचं नाव आहे.
होय बापे चार बायका आल्या ना.
अरे ये पोरा इकडे. अरे वराडी ये, वराडी ये, अरे वराडी ये. हळद आणले रे बाबा तू.
ह्याच्यानं लावतात ना होय ना हो?
गाणं नको लावतो.
हा गाणं म्हणून बाकीच्या बहिणी बिहिणी इथे कोण नाही आले हा म्हणू गाणं म्हणू ना? ती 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 वाटी ती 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 वाटी हर चढवीते नवऱ्याची काठी हर चढवीते.
हळद बाकी आहे.
बरोबर ना? हर चढवीते नवऱ्याची काठी हर. अगं दोन बायकांनी या सव्वाशे बास ना झालं आता. हा सगळ्या बहिणी आल्या आता.
चला अंतरपट धरामध्ये.
हा
तो आणलास तर माणूस गेला कुठं? हा?
अरे अंतरपाठ धरायला कोणी नाही.
अरे तो जेवायला बसला का काय? अरे बाबा, हा आला आला. वांग्याची भाजी काय नाही आला. अरे अजून आमचं इथं काय नाही.
नारळ घ्या.
हा नारळ नको, तांब्या घेऊ. अरे नवरीला चक्कर येते दोन दिवस उपास आहे.
अरे हे कुणीकडचं पाहुणं म्हणायचं?
हा हे नाही गावचं.
हे कुणीकडचं पाहुणं? होय काय?
तेव्हा झालं का?
नवऱ्याकडनं नवऱ्याकडनं.
शुभ लग्न.
शुभ लग्न सावधान स्वस्ती श्री गणनायकं गजमुख मोरेश्वरं सिद्धिकं बल्लार मुरुडायकं कुमवर लेनाधिका मंगल शुभ मंगल सावधान.
सुक्या काजूची बोंडा, सुक्या काजू, सुक्या काजूची बोंडा, सुक्या काजूची बोंडा, सुक्या काजूची बोंडा.
नवऱ्या मुलांनी नवऱ्या मंगळसूत्र घाला.
ललिता नवऱ्यांची कोंडा, ललिता नवऱ्यांची कोंडा.
आलेल्या कावळ्या कावली मंडळींनी जेवल्याशिवाय कुणी जाऊ नये ही नम्रतेची विनंती.
अरे लग्न झालं काय ते डोळं.